Nashik, Kathe Galli, Dwaraka. बनकर चौकाच्या पुढे त्रिकोणी गार्डन आहे. त्रिकोणी गार्डनच्या सर्कल पासून राईट टर्न. येथून प्रोजेक्ट फक्त 300 मीटरवर आहे. हे काठेनगर आहे. द्वारका सर्कल पासून प्रोजेक्ट फक्त 1.5 किलोमीटर आहे. नाशिक पुणे हायवे पासून प्रोजेक्ट फक्त 400 मीटरवर आहे. पुढे आल्यावर डाव्या बाजूला विहीर आहे. तेथून लेफ्ट टर्न. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तुळजाभवानी मंदिरापासून लेफ्ट टर्न. पुढे आल्यावर उजव्या बाजूला प्रोजेक्ट आहे. Project Atharva Residency. Project by Sonaje Infrastructure Private Limited. सुंदर असे elevation. Ready possession project. 2 BHK चे लक्झरियस फ्लॅट्स. हा 9 मीटरचा रोड आहे. ग्राउंड प्लस 4 फ्लोअरची बिल्डिंग. ग्राउंड फ्लोअरला प्रशस्त parking, allotted covered parking. Electric कारसाठी पार्किंगमध्ये EV charging point दिलेले आहेत. बिग साईज स्टेअरकेस व ब्रँडेड लिफ्ट. एका फ्लोअरवर दोन फ्लॅट्स आहेत. सर्व फ्लॅट हे ईस्ट वेस्ट फेसिंग आहेत. स्पेशियस हॉल, 2x4च्या डायमंड टाइल्स. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. 2 BHK फ्लॅटचा saleable area 950 square feet. French door, attach balcony.
बांधकामासाठी ब्रँडेड कंपन्यांचे मटेरियल वापरण्यात आलेले आहे. किचन, एल शेप किचन ओटा, किचनला संपूर्ण tiles, wash basin, western washroom, भरपूर प्रकाश व खेळती हवा. Children's bedroom, master bedroom, attach balcony, steel रेलिंगसह toughen glass, western washroom. फ्लॅटची ऑफर 44 लाख रुपये, निगोशिएबल, सर्व खर्चांसहित. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Sonjay infrastructure private limited, Nilesh Sonjay, 9823488837.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.